एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी पांडुरंग कृष्णा ठाकरे व वरिष्ठ लिपिक मधुकर चव्हाण हे दोघेही 25 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले आहेत. 31 मे 2024 रोजी शासकीय कार्यकाळ पूर्ण झाल्याने त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्याचे आयोजन आदिवासी विकास प्रकल्प विभागाच्या कार्यालयात करण्यात आले होते. यावेळी ठाकरे व चव्हाण यांच्या कार्याविषयी अनेकांनी मनोगत व्यक्त करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. ठाकरे यांनी बोलताना सांगितले की अतिशय खडतर काळात शिक्षण घेत नोकरी केली. 5 वर्षात चार वेळा बदल्या करण्यात आल्या, मात्र कामाशी नेहमी प्रामाणिक राहिलो. तर चव्हाण यांच्याविषयी बोलताना अनेकांनी सांगितले की वेळेच्या आत कामावर येणे आणि वेळेवर कामावर जाणे, तसेच सरळ स्वभावाचे, कामाशी प्रामाणिक असलेले मधुकर चव्हाण यांचा कार्यकाळ असल्याचं अनेकांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले. दरम्यान दोघेही सेवानिवृत्त होत असल्याने आदिवासी विकास प्रकल्प विभागाला निश्चितच याची पोकळी निर्माण होईल, अशी प्रतिक्रिया आदिवासी विकास प्रकल्प विभागाचे अधिकारी प्रमोद पाटील यांनी व्यक्त केली आहे. यावेळी ठाकरे व चव्हाण यांना अनेक मान्यवरांनी पुष्पगुच्छ देत शुभेच्छा दिल्या आहेत. याप्रसंगी आदिवासी विकास प्रकल्प विभागाचे अधिकारी प्रमोद पाटील, सेवानिवृत्त सहाय्यक प्रकल्प अधिकारी पांडुरंग कृष्णा ठाकरे, सेवानिवृत्त वरिष्ठ लिपिक मधुकर चव्हाण, वनमाला ठाकरे, शुभम ठाकरे, प्रशांत पवार, दीक्षा पवार यांच्यासह आदिवासी विकास प्रकल्प विभागाचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पांडुरंग कृष्ण ठाकरे, माझं मूळ गाव होळ. मी आदिवासी विकास विभागात 1 ऑगस्ट 1995 रोजी माध्यमिक शिक्षक म्हणून या पदावर रुजू झालो. मी पहिल्या 5 वर्षात नगर जिल्हा, नाशिक जिल्हा आणि नंदुरबार जिल्हा या तीन जिल्ह्यामध्ये नोकरी केली. त्यानंतर 2017मध्ये मी सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण म्हणून या पदावर पदोन्नती स्वीकारली. त्या पदोन्नतीच्या काळामध्ये धुळ्यामध्ये मला प्रशासनाचा बराच काही मोठा अनुभव मिळाला, शिकायलाही मिळाले. मला सेवा कालावधीमध्ये मला माझ्याकडे माझ्या कुटुंबाने तसेच माझ्या सहकारी मित्राने खूप मोठी साथ दिली. त्यामुळेच मी अतिशय चांगल्या पद्धतीने 29 वर्ष सेवा या विभागात देऊ शकलो. तर या विभागाने खूप काही मला दिलं मी आणि त्यामुळे या आदिवासी विभागाचा मी कायमस्वरूपी ऋणी राहील. आणि या ठिकाणी मला सेवापूर्तीसाठी सगळ्यांनी आशीर्वाद दिले, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.